नमस्कार. यंदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तुरीचे भाव पुन्हा वाढणार आहेत. तुरीचे भाव कशामुळे वाढणार, काय आहेत कारणे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यात बाजार समितीमध्ये तुरीला हा सरासरी भाव दहा हजारापेक्षा अधिक होता. म्हणजेच नोव्हेंबरमध्ये तुरीला दहा हजार ते दहा हजार पाचशे रुपयेपर्यंत भाव मिळत होता. पण आता मात्र तुरी बाजारामध्ये सरासरी भाव हा सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये दरम्यान तूर विकली जात आहे. म्हणजे तुरीच्या भावात एका महिन्यात दोन ते अडीच हजारांनी भाव कमी झाल्याचे दिसत आहे. पण तुरीला भाव पुन्हा वाढणार आहेत याचे विशेष कारण म्हणजे सरकारकडे गेल्या हंगामातील तुरीचा साठा शिल्लक नाही, तूर आयातीवरील मर्यादा, तसेच सरकारची हमीभावाने खरेदी, तसेच यंदा तुरीची लागवड गेल्या वर्षीपेक्षा चौदा टक्क्याने कमी आहे. म्हणजेच यंदा सेहेचाळीस लाख पन्नास हेक्टर तुरीवर पीक आहे. यंदा कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामध्ये तूर पिकाला बदलत्या वातावरणाचा फटका बसलेला आहे. यामुळे उत्पादनामध्ये मोठ्या वाढीची शक्यता ही नाहीच. तसेच यंदा सरकारकडे तूर साठा हा नसल्यामुळे तुरीचे भाव पुन्हा वाढणार. हेच समीकरण लक्षात घेऊन शेतकरी बांधवांनी विक्रीचं नियोजन करावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.